नमस्कार मित्रांनो, Crop Insurance खुशखबर. खरीप पीक योजनेत शंभर टक्के विमा भरपाई मिळणार असा केंद्र सरकारचा मोठा निर्णय आलेला आहे. संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला कृपया सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर खरीप हंगामात दिला जाणारा पीक विमा हा हा या योजनेत शंभर टक्के भरपाई देण्याची विमा कंपन्यांना सक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हा महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर नवीनच आलेला आहे. आता या शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विमा भरपाई या ठिकाणी द्यावीच लागणार आहे. या निर्णयाला विमा कंपनीकडून तीव्र विरोध दर्शवलेला आहे, परंतु या ठिकाणी आता पीक विमा मिळणार असल्याचा अपडेट आलेला आहे. केंद्र सरकारने खरीप पीक विमा योजनेमध्ये महत्त्व महत्त्वपूर्ण बदल केले. या बदलानुसार आता कोणत्याही टप्प्यावर पिकांचे नुकसान झाले असे विमा कंपन्यांना नुकसान भरपाई म्हणून शंभर टक्के द्यावेच लागेल असा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता आधी आपण नुकसान झालेली होती तर मागचा जो पीक विमा भरलेला होता तर आपल्याला अग्रिम रक्कम म्हणून पंचवीस टक्के असे बँक खात्यामध्ये जमा झालेले होते. तर राहिलेले पंच्याहत्तर टक्के याचासुद्धा एक अपडेट आलेला आहे. त्याचा अपडेटसुद्धा आपल्याच चॅनलवर येणार आहे. तर फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की लगेच तुमच्यापर्यंत मिळत जाईल. तर पुढं बघूया. यामध्ये कंपनीकडून यासाठी विरोध होत आहे. यापूर्वी दोन हजार चोवीस या खरीप हंगामासाठी विमा कंपनीकडून पीक स्थिती आणि उत्पादन खर्चानुसार दिले जात होती. आता लागवडीनंतर खरीप हंगाम पिकांचे नुकसान झाल्यास पंचेचाळीस टक्के खर्च गृहीत धरून भरपाई मिळत होती. आता केंद्र सरकारने या योजनेत बदल करून यासाठी महत्त्वाचा निर्णय हा घेतलेला आहे. कोणत्याही पिकाचे नुकसान झाल्यास शंभर टक्के भरपाई द्यावी लागणार. दोन हजार चोवीस पंचवीसपासून या निर्णयाची अंमलबजावणी येते. या यामुळे विमा कंपन्यांनी यापूर्वी दिलेल्या शंभर रुपयाची अतिरिक्त रक्कम द्यावी लागणार आहे, असे देखील या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहे. आता शेतकऱ्यांना या ठिकाणी शंभर टक्के भरपाई मिळेल या हा का नेमके हा निर्णय शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरू शकतो का ठरू शकतो का किंवा यामध्ये बदल होतील हे पाहण्यासारखं असणार आहे. ज्या कंपन्यांकडून मिळणाऱ्या भरपाई संदर्भात पाठपुरावा करणे देखील शे शेतकऱ्यांसाठी होत नाही. तसेच अनेक कंपन्यांकडून शेतकऱ्यांना दिले जाणारे पैसे, रक्कम वेळेत दिले जात नव्हती आणि मिळाली तर कमी भरपाई या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत होती. त्यामुळे हा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे आणि याचा काय परिणाम होईल हे लवकरच दिसून येईल आणि याचे परिणामसुद्धा आपल्या चॅनलवर दाखवलेले दाखवले जातील. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि शेतकरी असेल तर नक्की सबस्क्राईब करतील आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.